श्री शिवाय नमस्तुभ्यम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आम्ही कुठेतरी चाललो आहोत. कुठं चाललो आहोत हे तुम्हाला नेमकं कळणार आहे. हे बघा किती छान एकदम चांगला व्ह्यू आहे. आम्ही जात आहोत त्या ठिकाणचा. अशा प्रकारे आम्ही जात आहोत. कुठे जात आहोत हे तुम्हाला नक्की माहिती होईल व्हिडिओमध्ये पुढे पाहिल्याच्या नंतर. किती छान सुंदर असा व्ह्यू आहे. आम्ही कोणत्या तरी सिटीमध्ये गेलो आहोत. तुम्हाला जर कुठली तर पाटी वगैरे वाचल्यानंतर समजेल की आम्ही कोणत्या ठिकाणी गेलेलो आहोत. तर हा इतका छान व्ह्यू आहे. तर आम्ही पोहोचलो आहोत, ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणी पोहोचलो आहोत. हे बघा किती छान एकदम सुंदर असा व्ह्यू आहे. मला तर खूप आवडला आहे. हे पहा, आम्ही आलो आहोत G N D Guru Nanak college Bidar या ठिकाणी. माझ्या मुलाचं सी एसला ॲडमिशन घ्यायचं असल्यामुळे तर मला खूप कॉलेज आवडलं आहे. एकदम मन रम्य असं ठिकाण आहे. मुलांचं पण मन रमेल आणि स्टडीसाठी पण खूप चांगलं आहे. हे पहा किती छान एकदम व्ह्यू असा सुंदर कॉलेज आहे. मला तर खूप आवडलं की माझ्या कॉलेजचे आम्हाला कॉलेज करायला मिळालं नाही त्या ठे त्यावेळेसची मला आठवण येत होती की अशा कॉलेजमध्ये आम्ही पण कॉलेज केलं पाहिजे. मुलांना तुम्ही हे नीटला नाही लागलं तर तुम्ही हे कॉलेज ते कॉलेज हे डिग्री ते डिग्री वगैरे विचार करत बसायचं नाही. जे लागेल त्याच्यामध्ये ॲडमिशन घेऊन टाकायचं. एक एक वर्ष वाया घालायचं नाही. बघा हा किती छान एकदम सुंदर असा व्ह्यू आहे. अशा कॉलेजमध्ये आल्याच्यानंतर आपलं कसं आहे, मन रमतं आहे आणि आपणालाही असं वाटतं की आपण पण स्टडी करावं, एकदम छान मार्काने पास व्हावं. असं मुलं या ठिकाणी आल्यानंतर आपलं आपण स्वतःहून करत असतात. तर हे पहा इतकं छान कॉलेज आहे हे. मला तर खूप आवडलं. तुम्हालाही आवडलं असेल तर तुम्ही पण तुमच्या मुलाचं या ठिकाणी येऊन ॲडमिशन करू शकता. हे पहा इतकं छान कॉलेज आहे. खूप सुंदर असं कॉलेज आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आम्ही कुठेतरी चाललो आहोत. कुठं चाललो आहोत हे तुम्हाला नेमकं कळणार आहे. हे बघा किती छान एकदम चांगला व्ह्यू आहे. आम्ही जात आहोत त्या ठिकाणचा. अशा प्रकारे आम्ही जात आहोत. कुठे जात आहोत हे तुम्हाला नक्की माहिती होईल व्हिडिओमध्ये पुढे पाहिल्याच्या नंतर. किती छान सुंदर असा व्ह्यू आहे. आम्ही कोणत्या तरी सिटीमध्ये गेलो आहोत. तुम्हाला जर कुठली तर पाटी वगैरे वाचल्यानंतर समजेल की आम्ही कोणत्या ठिकाणी गेलेलो आहोत. तर हा इतका छान व्ह्यू आहे. तर आम्ही पोहोचलो आहोत, ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणी पोहोचलो आहोत. हे बघा किती छान एकदम सुंदर असा व्ह्यू आहे. मला तर खूप आवडला आहे. हे पहा, आम्ही आलो आहोत G N D Guru Nanak college Bidar या ठिकाणी. माझ्या मुलाचं सी एसला ॲडमिशन घ्यायचं असल्यामुळे तर मला खूप कॉलेज आवडलं आहे एकदम.